हे 25ला दिले.
हे जाळले सावका सावका असू दे. 25ला दिले का आपण आहे?
गाभण नाही.
ते बी ह्याचा भाव आहे.
भावाचा.
बहीण बहीण म्हणा लागेल. बर, कसले हे कुठल्या आहेत मोडते बाया?
गिर क्रॉस.
गिरला क्रॉस केलेला आहे काय? केवढ्याला दिले?
25,000.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोलीच्या कालवडीच्या बाजारामध्ये. मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण प्रत्येकच सांगोलीचा कालवडीचा बाजार कव्हर करत असतो. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की कालवडीचा बाजार लाईव्हच दाखवा, म्हणजे जेणेकरून संपूर्ण बाजारामध्ये किती कालवड आले त्या समजून जाईल. त्यामुळं आपण आता व्हिडिओ बंद करणार नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ जसा चालू केला आहे तसाच ठेवणार आहे. कारण काय आहे, आपण समजा आता पर्टिक्युलर ह्या कालवडी जर आपण माहिती घेतली तर ही कालवड झाली की आपण व्हिडिओ थांबवतोय आणि डायरेक्ट दुसरीच एखादी समजा ही मोठ्या मापाची हीच दाखवतोय. तर असं न करता संपूर्ण बाजार दाखवा अशी एका दादाजी मला फोन आलता, त्यामुळं त्यांच्यासाठी आपण ही व्हिडिओ कव्हर करणार आहे. तर बाजारात कसलीही कालवड असू द्या, संपूर्ण कालवडीचा मार्केट चालू भाव किंवा व्हिडिओ काढताना काय अडचणी संपूर्ण आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे आजचा व्हिडिओ बघण्यासाठी. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, शेळी मेंढी, बोकडाचा बाजार, म्हशीचा बाजार, ह्या कालवडीचा बाजार, याच्या जर्शी असलेल्या म्हशी असेल, संपूर्ण बाजार आपण कव्हर करतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डोळं झाकून रविवारी आपल्याला व्हिडिओ बघायला मिळणार आहे, म्हणजे डोळे उघडून बघावं लागतील, पण सबस्क्राईब केल्यामुळं त्या ठिकाणी नोटिफिकेशन येऊन जाईल, हे मानण्याचा उद्देश आहे. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आपण आता. तर चालू करू. नमस्कार मालक,
हो नमस्कार. थांबा, दाव काढून ना फास दिला.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही पळशी सुपली.
पळशी सुपली आहे.
हा, ही 7-8 आहे त्या इथं.
किती आणली त्या कालवडी? 8 कालवडी सगळ्या तुमच्याकडल्या जायच्या.
हा,
बरं, ही केवढ्याला सुटेल?
ही द्यायची 22ला.
22ला. बरं मालक, दात लावला का हिनं?
ही आदत आहे.
आदत आहे काय?
हा,
कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही प्युअर HF आहे, डेन्मार्क मध्ये.
प्युअर HF आहे.
हा
बर, द्यायची किंमतच सांगता डायरेक्ट?
हा, द्यायचं सांगायचं. मागते ती 19ला 20ला मागते ती, पर 22 आलं तर द्यायचं वा.
एक 2000 वाढवून आलं त्यानं. हिला हिला दोन दात झाले काय?
हा, ही दुसरी आहे. हा हा, भरवलेले आहे, पण काय खरं असतंय ते.
गाभं बी पण आहे काय? खरं नाही काय? हा? किती किंमत सांगता याची?
तिचं 25 सांगायला, 25 20च्या आसपास आलं का द्यायची.
द्यायची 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 सांगा आता. हिला 20, हिला 22.
हा,
बरं, ह्या मोरल्या
ही काय,
बारकटा ही
ही बारकी काय, ही 7-7 हजार रुपये.
हा 7-7 हजारला दोन्ही द्यायचे.
हा हा
आणि ही आज लय माल आणलाय तुम्ही.
हा, ले आज माल आणलाय.
ही
ही आदत आहे, ह्याचं 35,000 सांगायला.
आदत आहे 35ला आणि द्यायला 30 पर्यंत.
हा, 30च्या आसपास होईल.
बरं बरं, ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, हे व्यापारी येतं सांगोला बाजारात, कालवाडीतले व्यापारी येतं. तर कुणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. सगळे लाईव्ह आज कार्यक्रम आहे सगळा, त्यामुळे बघून घ्या.
ही टाका ना ह्याला.
कुठलाही व्हिडिओ स्टॉप करणार नाही, काही झालं तर स्टॉप करायचा नाही. बघून घ्या.
ठीक आहे दादा, नंबर द्या तुमचा.
97 30 83 14 56.
हा. हा. 14 ठीक आहे, धन्यवाद दादा.
56.
नंबर दिलाय. पुढील व्हिडिओसाठी आपण जाऊया. इथं कालवडी दिसते त्या. दादा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
बागेवाडे.
हा, कुठं आलं भैया?
बागेवाडे. कंटी बसे.
हा, जत पैसे काय तुमच्याकडले आहे दोन्ही कालवडे?
कंटीच. होय.
तिन्ही तुमच्या आहेत काय?
हा.
तर ह्या दोनची किंमत काय सांगताय?
18,000.
9-9 हजार एक काही काय मागितले?
हा. नाही अजून.
मग द्यायची किंमत काय होईल?
15,000.
15,000 दोन्ही द्या द्या.
हा.
बर, तर बघून घ्या. शेतकरी आहे तुम्ही?
होय.
शेतकऱ्याजवळच्या कालवडे द्या. 15,000ला दोन. शिंग जाळले नाही द्या बाया पलीकडले?
नाही जाळले हो.
दोन्ही जाळले नाही द्या.
शेती जाळले ते. त्याचे अजून आले ते ठेवले हो जरा.
ते त्याचं काय ठेवले ते मग? बर, फायनल किंमत सांगितली ना?
हा.
द्या मोबाईल नंबर द्या.
935 932 4569.
हा. हा, नीट सांगाय, मलाच कळलं नाही, लोकांना कसं कळायचं. हां.
935 932.
हां. 935 932
हा, 4569.
4569. अगदी रॉयल पद्धतीने नंबर सांगितला भैयानं. तर बघू शकताय आज बाजारात कालवडी बी बऱ्यापैकी चांगल्या मापाई आली त्या. भैया किती किंमत सांगता हिची? त्यांचीच आहे. किती किंमत आहे? किंमत 20,000. द्यायची किंमत काय होईल? 18 पर्यंत द्यायची. ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकताय. तुमच्याकडलं आहे. किती किंमत सांगताय? 8,000. बर, शिंग जाळली नाही ती काय? बरं, तर शेतकरी आहे तुम्ही, व्यापारी आहे? शेतकऱ्याजवळ कालवाडा 8,000 रुपये किंमत सांगितली मालकानं. कितीपर्यंत सुटेल द्यायची? 6 का द्यायची. फोन नंबर द्या.
74 10 50 20 60.
74 हा ठीक आहे, धन्यवाद.
10 50 20 60.
हो, तुमचा आहे बाबा. किती किंमत सांगता?
15,000.
15,000. काय मागितले?
नाही आले.
मागणी झाली नाही.
हा.
किती आलं तर सोडायचं?
ते 14 आले तर.
14ला देणार आहे काय?
हा.
मग लय किंमत होती हो, तेवढं नाही आता बाजार.
काय बघू घे.
म्हणजे गिरायक आलं त्या हिशोबाने तुम्ही देणार आहे.
हा, गिरायक आलं ते.
मोबाईल नंबर द्या की.
9356 79 59 77.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद. तरी एक 9 पर्यंत सुटेल.
हा.
9 10 10 आलं का देणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, 10 आलं का देणार आहे मग. ए भैया नमस्कार, तुमचंच आहे काय? केवढ्याला देणार आहे? 5-6 हजार दे. बारकाय जरा खराब आहे मित्रांनो. भैया बसलाय घेऊन, त्याच मामाची ही कालवड आहे. आता नंबर सांगलेल्या, पाहिजे असं तर घेऊ शकता. ठीक आहे, तर हे जरा चांगल्या मापाला दिसतंय. हो, कोणाकडला ही? तुमचा आहे?
माहिती.
तुमचा आहे. काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत 25,000.
काय गाभण?
या 2 महिन्याचं गाभण. चेक नाही केलेलं, पण 2 महिन्याचं भरलेलं आहे.
चेक नाही का? 2 महिन्याचं भरले. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हे कुठल्या ब्रीडमध्ये येते?
HF
HF मध्ये थोडं क्रॉसमध्ये येते.
थोडं क्रॉसमध्ये येते. काय होईल द्यायची किंमत?
द्यायची किंमत 23,000.
23 आलं देणार आहे.
हां,
बर ठीक आहे. दात लावलाय?
दात नाही, आदत आहे.
आदत आहे. आदत म्हणजे 2 महिन्याचं गाभण आहे असं यांचं म्हणणं आहे, पण तपासून नाही मिळणार कारण 2 महिन्याचं काय कळत नाही.
हां.
बरोबर आहे का? हां ठीक आहे. काय कमी होईल? 20 पर्यंत सुटेल नाही?
नाही नाही, एवढं स्वस्त काय येते?
बरं ठीक आहे. बरं हे तुमचंच आहे?
हो, ते दिले.
केवढ्याला दिलं भैया?
ते 25ला दिले.
हे जाळले सावकाश सावकाश असू द्या. 25ला दिले. गाभण आहे ते बी ह्याचा भावच आहे.
गाभण नाही, बावज आहे.
बहीण बहीण म्हणा लागेल. बर कसल्या हे कुठल्या यात मोडते बाया?
गिर क्रॉस.
गिरला क्रॉस केलेला आहे काय? केवढ्याला दिले?
25,000.
होय मामा 25ला घेतले.
हो तर आता काय खोटे बोलतोय, पैसे आलेत.
हसायला लागलेत म्हणून म्हणलं.
कुठलं मामा
हे काय दाव लावा लागले ते.
तेव्हा हसतोय, कुठलं फोन चालू आहे त्याचा.
हो ना होय. बया केवढ्याला घेतले? खरं आहे तुम्ही मेळच केला म्हणलं काय.
खरं आता काय.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या दादा.
7350 2751 64.
हा ठीक आहे, धन्यवाद दादा. काय आणले साहेब? की तुमच्याकडले द्या बारकी बारकी. बरं किती किंमत सांगताय?
10,000 रुपये दोन्ही.
दोन्ही एका काय शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
काय द्यायच किंमत कमी सांगितली तुम्ही सांगताना,
आता काय मागच नाही तिकून, काय करायचं, मागितले नाही ते.
म्हणजे आतापर्यंत मागितली नाही आणली असे. बरं म्हणजे काय चांगली सांभाळली नाही ती म्हणून का काय?
काय हे आले ना जनावरांचं बक्कळ आहे ना, त्यामुळं बाजार भरल्यामुळं गोळ आहे.
हा जरा बाजार लय भरलाय त्यामुळे सगळा गोळा आहे म्हणायचा. बर बर बर. किती फायनल किती? 8,000 आलं तर दोन्ही सोडणार आहे.
होय सोडतो
बर हे सगळे किती किती महिने आहेत पिली?
तरी हाय ते हे
पाच सहा पाच सहा.
5-6 महिन्याची येते, 5-6 महिन्याची.
बरं ह्यांची शिंग जाळली ते.
हा जाळीची
बरं शिंग जाळा या खर्चापासून दुधा या खर्चापर्यंत आणि आता आणून हे काय हे खर्च तुम्हाला परवडलाय का मामा?
नाही परवडलं.
मग हे कसा धंदा मग कसा ही शेतकरीवर यायचा सांगा बरं.
काय काय करायचं,
मग सांभाळाय नीट त्याला गया कराय असं बाजारात लॉस मध्ये विकून कसं चालायचं?
जनावर बकळायचे ना घरी, त्यामुळं.
हा हा बरं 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 ठीक आहे. मी तरी तुम्ही दूध पाजून तरी त्यांना मी लहानपणीच त्या ठिकाणी हे करण्यापेक्षा आपलं मोठं करून विकलाय, चांगली गोष्ट आहे.
हा ना
ठीक आहे, फोन नंबर द्या तुमचा.
9156 22 68 52 68 52.
हां 22. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय बाजार अहवाल आपण घेत आहे. बऱ्याच त्या ठिकाणी एंटरटेन होतंय, त्या ठिकाणी बाजारची माहिती मिळते. साहेब तुमचा आहे का लोडी? किती किंमत सांगताय?
7,000.
किती?
7,000 रुपये.
7,000. शिंग जाळले द्या.
जाळली ती.
काय मागणी झाली याला?
मागते ती.
केवढ्याला?
3.5ला, 4ला.
अयो मग कसं आता
5,000 पत्र आलं तर द्यायचं.
5 आला द्यायचं. बर, हे घरच्या काही आहे काय तुम्ही एखादा शेतकरी आहे तुम्ही?
हा, घरच्या गाईचं.
मित्रांनो, शेतकऱ्याजवळ कालवड आहे, 5,000 आलं का द्यायचं आहे. 5-6 महिन्याचं कालवड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. बऱ्यापैकी चांगला आहे, एवढं बी लय खराब नाही. द्या मोबाईल नंबर.
9579101918.
धन्यवाद. तर बघा शेतकरी मित्रांनो, बाजाराचा अहवाल. रेडी आहे काय? काय रेड आहे?
हा, रेडी आहे.
दात दात लावलं नाही ना?
नाही लावला, आदत आहे.
कुठल्या ब्रीडची रेडी आहे?
हे पंढरपूर मधले आहे.
जरा चेहरा बाया इकडे करता तिथं दाखवूया.
पंढरपूर आहे.
बघा मित्रांनो, चेहरा पंढरपुरी म्हणते तर इकडं कालवड या बाजारात आणली हिला.
पंढरपूर आहे बघा. तिकडं आता एक कालवड आहे, त्यामुळे आणली आहे.
किती कालवड आहे ते?
चार आहे ते.
तुम्ही 3 माणसं आहेत, 4 कालवड द्या. एक एक कालवड बी थांबला तर होईल की नाही? तिकडं तिकडं विकतंय, इथे नाही कधी.
नाही, आता तिकडे जायचं आहे.
बरं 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 ठीक आहे, आपण जाहिरात करूया. रेडी कितीला देणार आहे सांगा?
ते 25,000 रुपये.
25,000. बर, तर बघून घ्या मित्रांनो, 25,000 मालकाने किंमत सांगली. पंढरपूर येते. साहेब जरा बाजूला सारखा रेडी दाखवू, रेडी बघून घ्या. काय द्यायची किंमत एक सांगा की.
द्यायचे काय 20 पर्यंत द्यायचे.
18 पर्यंत सुटेल?
काय देऊ इकडे तिकडे करून काय त्याला.
बरं, 18 पर्यंत बी सुटेल असं यांचं म्हणणं आहे.
हा, कालवड ही काय बाबा, एक ते तिकडे कालवड दिले ते, दिले ते कालवड.
आणि कालवडी कुठं आहे तुमच्या? दिली द्या काय? बरं बरं ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
या 9922 5540 19.
हा हा ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी रेडी कोणाला पाहिजे असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला कमेंट करून सांगा. नॉनस्टॉप व्हिडिओ घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचा मध्ये स्टॉपेज घेतलेला नाही. तुमच्याकडले दादा किती किंमत सांगताय?
7,000.
हा, कितीपर्यंत सुटेल?
7,000. 5,000 आलं तर दे.
5 आलं देणार आहे. बर, बऱ्यापैकी जी खराब जर पाडे ते 5-4 5-4 हजारला मिळते. त्या कुठल्या शेतकऱ्याला जर पाहिजे असतील या तर त्यांनी बाजारात व्हिजिट करून त्या ठिकाणी घेऊ शकताय. की बाया बी शेतकरी आहेत. नंबर सांगा दादा.
87 67 59 41 14.
ठीक आहे, धन्यवाद. तर आजचा ग्राउंड रिपोर्ट कसा वाटला कमेंट करून सांगा. न थांबता सुरुवातीपासून ते एंडपर्यंत व्हिडिओ घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. बाजार कसा भरलाय बघून घ्या, मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय. 360 आपण कॅमेरा फिरवतो, त्यामुळे बघून घ्या काय कसं कसं 180 पर्यंत गेलेला आहे. आपण आता जर्शी गाईचा व्हिडिओ काढायचा, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.